नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवत आहे दुधी डाळ. खूपच मस्त आणि खूप चविष्ट झालेली डाळ. चला आता वरची सालने ती चाकूने काढून घेतली. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची बारीक कुटून घेतली आहे. तर कढई ठेवली आहे, तेल मस्त गरम झालं आहे. राई टाकायची, जिरं टाकायचं आणि कांदे टाकून परतून घ्यायचं. खूपच छान झाली आहे डाळ, एकदा तुम्ही नक्की करून बघा. आता कापलेली मिरची पण टाकायची आहेत 2. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे, हिंग टाकायचं आहे चवीप्रमाणे. आणि आता मस्त मिक्स करून घ्यायची आहे. कांदा लाल फ्राय करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर हे अलग मी अद्रक लसूण पण कुटून घेतलेलं आहे, ते पण टाकायचं आहे 1 चमचा. आणि आता दुधी जे आहे ना मस्तपैकी धुवून घेतली आहे. मोठे मोठे पीस करायचे दुधीचे, बारीक नाही करायचे. चला आता दुधी पण टाकून देऊया कांद्यामध्ये. कांदा झालेला आहे लाल अर्धवटच. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मसाले टाकून घेऊया. हळद टाकायची आहे आणि टमाटा टाकायचा आहे. आणि आता दुधी टाकून मस्तपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायची. आणि चण्याची डाळ जी आहे ना मी भिजत ठेवली होती अर्धा तास, बराबर भिजली नाही म्हणून मी कुकरला लावली. आणि कुकरला लावायलाच पाहिजे, म्हणजे चांगली मऊ शिजून जाते डाळ. चण्याची डाळ असते ना लवकर शिजत नाही. चला आता मस्त फ्राय करून झालेली आहे दुधी. आणि आता टाकूया थोडीशी धनिया पावडर टाकायची आहे, लाल तिखट. जास्त काय मसाले वापरायचे नाही, पण भाजी खूप छान झालेली आहे. आणि थोडंसं वाफ लावून घेऊया. हे मसाले जे आहेत ना दुधीच्या आतमध्ये पूर्ण जातात ना, शिजतात आणि थोडंसं तो खूपच दुधीला चव येते, फिक्की जरा पण लागत नाही आहे. चला पुन्हा थोडंसं वाफ देऊया. आणि आता टाकायची चण्याची डाळ. चण्याची डाळ थोडीशी 2 शिट्ट्या लावून घेतल्या, जास्ती नाही लावल्या. आणि आता कस्तुरी मेथी, कस्तुरी मेथीने चव भारी येते बरं का. आणि जे चण्याची डाळ शिजवली होती तेच पाणी टाकायचं आहे. आणि आता मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. झाली आहे भाजी आपली तयार मस्तपैकी. आता वरनं कोथिंबीर टाकूया आणि काढून घेऊया. एकदा नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. Bye bye.